तू ही रे माझा मितवामध्ये सध्या जे काही चाललंय ते पाहून अक्षरशः डोकं चक्रावून गेलंय.
हम्म. हो ना, म्हणजे अर्णव आणि ईश्वरीचं नातं एका अशा वळणावर आलंय की
की पुढे काय होणार याचा अंदाज लावणं खूप कठीण झालंय.
बरोबर.
आज आपण याच गुंतागुंतीवर, म्हणजे या कथेतल्या त्या नाटमय घडामोडींवर चर्चा करणार आहोत.
आणि हे फक्त गैरसमज आहेत की यामागे काहीतरी मोठं षडयंत्र आहे, हेच शोधायचा प्रयत्न करू.
अगदी. चला तर मग सुरुवात करूया त्या एका फोटो आणि मोबाईल रेकॉर्डिंगपासून, ज्याने हे सगळं वादळ उभं केलंय.
तर सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट म्हणजे अर्णवचा तो राग. त्याला कपाटात जो फोटो सापडतो.
त्याच्या वडिलांचा आणि ईश्वरीच्या आईचा.
हो, आणि तो फक्त एक फोटो नाहीये बरं का, तो थेट त्याच्या आईच्या मृत्यूच्या आठवणींशी, त्या जुन्या जखमेशी जोडलेला आहे.
म्हणजे हा निव्वळ एक गैरसमज नाही.
नाही, अजिबात नाही. ही त्याच्यासाठी एक जुनी जखम पुन्हा ताजी होण्यासारखं आहे आणि त्याला वाटते की ईश्वरीने हे सगळं, हे सत्य त्याच्यापासून लपवलं.
आणि त्याच वेळी ती मोबाईलमधली रेकॉर्डिंग समोर येते. म्हणजे जणू काही आगीत तेल उतल्यासारखं झालं.
अगदी.
पण खरी गंमत किंवा खरंच षडयंत्र इथे आहे की या सगळ्या गोंधळामागे एक तिसरीच व्यक्ती आहे.
वल्लरी.
बरोबर. तिला ईश्वरीचं सुख पाहवत नाहीये.
आणि तिनेच हे सगळं इतक्या हुशारीने पेरले, फोटो आणि तो मोबाईल अशा ठिकाणी ठेवला
की अर्णवच्या सहज हाती लागेल.
हो, ती शांत दिसते, पण खरं तर पडद्यामागून सगळी सूत्र तीच हलवते. ती या कथेची खरी खलनायिका आहे. पण अर्णव तो इतका रागात आहे की त्याला हे काहीच दिसत नाहीये.
त्याला फक्त पुरावे दिसतायत, ईश्वरीच्या भावना नाही, तिचा प्रामाणिकपणा नाही.
त्याचा विश्वास पूर्णपणे उडालाय, कारण तो अजूनही आईच्या मृत्यूच्या धक्क्यातून सावरलेला नाहीये.
मग ईश्वरीचं काय? ती खरंच निर्दोष आहे का?
कारण
हो, ती पूर्णपणे निर्दोष आहे. तिला तर हे सत्य आत्ताच कळलंय आणि ती स्वतःच गोंधळलेली आहे.
म्हणूनच ती तिच्या आईशी एकटीत बोलायचा एवढा हट्ट करते का? अगदी. कारण सत्याची खरी किल्ली तिच्या आईकडेच आहे. पण तिची आई ती अर्णवसमोर बोलायलाच तयार नाहीये.
ती घाबरलेली दिसते.
खूप जास्त. तिच्या चेहऱ्यावरची भीतीच सांगते की ती एक मोठं सत्य लपवत आहे.
आणि यामुळे प्रश्न उभा राहतो की हे सत्य नक्की आहे तरी काय?
सूत्रांनुसार अर्णवच्या आईच्या मृत्यूमागे ईश्वरीच्या आईचा थेट दोष नाहीये.
म्हणजे?
म्हणजे त्यामागे समाजाचा दबाव होता, काही चुकीचे निर्णय होते, असं काहीतरी आहे. आणि खरं दोषी कोणीतरी वेगळाच आहे हे जेव्हा बाहेर येईल ना,
तेव्हा सगळ्यांनाच धक्का बसेल.
हो.
पण एक मिनिट, आपण अर्णवला पूर्णपणे दोष देऊ शकतो का? म्हणजे त्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर?
नाही, त्याचा दृष्टिकोन समजण्यासारखा आहे.
हो, कारण त्याच्या समोर जे पुरावे आहेत ते पाहून कोणत्याही व्यक्तीने कदाचित अशीच प्रतिक्रिया दिली असती, नाही का?
बरोबर. पण इथेच तर नात्याची कसोटी लागते. विश्वास म्हणजे काय? जेव्हा पुरावे तुमच्या विरोधात असतात तेव्हाही तुमच्या माणसावर डोळे झाकून भरोसा ठेवणं. आणि अर्णव इथेच कमी पडतोय.
तर एकंदरीत अर्णव आणि ईश्वरीचं नातं आता एका आम, गैरसमजाच्या धाग्यावर टिकून आहे. राग, अविश्वास
आणि न बोललेलं सत्य यामुळे त्यांच्यातली दरी वाढत चाललीय.
मला वाटतं मालिकेतला पुढचा सगळ्यात मोठा स्फोटक क्षण तो असेल जेव्हा अर्णवला कळेल की हे सगळं वल्लरीनं घडवून आणलं होतं आणि ईश्वरी
ईश्वरी पूर्णपणे निर्दोष आहे.
हो.
तेव्हा त्याचं जगच उलटंपालटं होईल. पण भीती हीच आहे की तेव्हा कदाचित खूप उशीर झालेला असेल.
आणि एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जेव्हा त्याला सत्य कळेल तेव्हा त्याला स्वतःच्या वागण्याची, ईश्वरीवर अविश्वास दाखवल्याची लाज वाटेलच. पण प्रश्न हा आहे की केवळ सत्य कळल्याने विश्वासाला गेलेले तडे पूर्णपणे भरून निघतात का?
हाच खरा प्रश्न आहे. तुटलेला विश्वास पुन्हा पूर्वीसारखा जोडला जाऊ शकतो का?